Pradip शर्मांना सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा मिळालेला आहे. जामीन आणि स्थगिती मागणीवरती 4 आठवड्यात सुनावणी पार पडते. प्रदीप शर्मांना मुंबई पोलिसांकडे सरेंडर होण्यासाठी 4 आठवड्यांची मुदतवाढ मिळालेली आहे. लखनभैया हत्या प्रकरणात pradip sharma हे दोषी आढळलेले आहेत. निखिल चव्हाण अधिकची माहिती देत आहेत. निखिल, प्रदीप शर्मांना खरं तर मोठा दिलासा म्हणावा लागेल.
अमित, पाहायचं झालं तर लखनभैया हत्या प्रकरणामध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट pradip sharma यांना सेशन कोर्टाने याआधी आहे ती निर्दोष मुक्तता केलेली होती. त्यानंतर हा विषय उच्च न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर उच्च न्यायालयाने pradip sharma यांना दोषी ठरवलेलं होतं. परंतु उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला पाहता pradip sharma यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आहे ती आपली याचिका दाखल केली आणि या निर्णयाविरुद्ध ही याचिका असून या याचिकेची सुनावणी व्हावी असं आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. म्हणून या ठिकाणी प्रदीप शर्मांना दिलासा आहे ते आपण बोलू शकतो. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या शिक्षेविरोधात pradip sharma यांनी ही जी दाद आहे ती मागितलेली होती. pradip sharma यांचा जामीन आणि स्थगिती मागणीवरती येत्या 4 आठवड्यामध्ये ही सुनावणी होणार असून pradip sharma यांना मुंबई पोलिसांकडे सरेंडर होण्यासाठी ही जी वेळ आहे ती आता वाढवलेली आहे. 4 आठवड्याची मुदत आहे ती वाढवून दिलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला भूमिका मांडण्याचे हे जे आदेश आहेत ते दिलेले आहेत. आता पाहायचं झालं तर 4 आठवड्यांमध्ये ही पुन्हा एकदा सुनावणी होईल आणि राज्य सरकारला 1 महिना कालावधी न्यायमूर्ती ऋषिकेश राय आणि न्यायमूर्ती प्रशांत मिश्रा यांच्या द्विसदस्यीय पीठाच्या निर्णयानुसार आता हा संपूर्णपणे.
निश्चित निखिल, त्यामुळे प्रदीप शर्मांना दिलासा म्हणावा लागेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.